नमस्कार मुंबई आउटलुकमध्ये तुमचे स्वागत आहे शहरामध्ये रक्ताचा तुटवडा आहे यामुळे जिल्हाधिकारीने रक्तदान करण्याचं आवाहन केलं ही बाब लक्षात घेऊन शेतकरी दिव्यांग यांच्या विविध मागण्यासाठी प्रहार संघटनेच्या वतीने मंत्री संजय शिरसाठ यांच्या घरासमोर रक्तदान शिबिर आंदोलन आयोजित करण्यात आलं होतं मात्र मंत्री संजय शिरसाट यांनी मंत्रिपदाचा दबाव टाकून आंदोलन हिसकावून लावलं असा आरोप आयोजकाने केला आहे याबाबत संजय शिरसाठ यांचा निषेध करण्यात आला आहे छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री श्री संजय शिरसाट यांच्या बंगल्यासमोर आदरणीय प्रहार पक्षप्रमुख बच्चू कडू यांच्या मार्गदर्शनाखाली आदेशाने शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे दिव्यांगांना सहा हजार रुपये मानधन मिळालं पाहिजे शेतकऱ्यांची शेती लागवड लावणी ते कापणी हे एम आर जी एस अंतर्गत घेतलं पाहिजे या प्रमुख मागण्यांसाठी इतर मागण्यांसाठी छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री शिरसाट संजयजी सिरसाट साहेब यांच्या बंगल्यासमोर महा रक्तदान आंदोलन शिबिर आज हे आंदोलन करण्यात आलं या आंदोलनामध्ये सरकारने म्हणजे पालकमंत्र्यांनी पोलिसांना पुढे करून हे रक्तदान आंदोलन थांबवलं होऊ नये म्हणून दबाव टाकला कालच आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी श्री दिलीप स्वामी साहेब यांनी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये रक्ताचा तुटवडा आहे म्हणून शासकीय अधिकारी आणि कर्मचारीसाठी रक्तदान शिबिर घेतलं आणि त्यांनी जाहीर आवाहन केलं की आपल्या जिल्ह्यामध्ये रक्ताचा तुटवडा आहे प्रत्येक नागरिकाने प्रत्येक शासकीय कर्मचाऱ्याने व्यापाऱ्याने रक्तदान करावं त्या अनुषंगानं आम्ही रक्तदान देऊन हे आंदोलन करणार होतो तशा प्रकारची आम्ही परवानगी काढली होती परंतु शिरसाट साहेबांनी सत्तेचा आपल्या आप, ह्याचा दबाव वापरून हे आंदोलन म्हणजे अख्या छत्रपती संभाजीनगर शहरातील सगळ्या ब्लड बँकेच्या आम्ही गाड्या आठ गाड्या बोलवल्या होत्या परंतु सर्व गाड्यांना धमक्या दिल्या की तुम्ही रक्तदान शिबिरमध्ये सहभाग घेतला तर तुमच्यावर गुन्हे दाखल करू आणि हो या गाड्या परत पाठवल्या याबद्दल मी पालकमंत्री संजय शिरसाट साहेब यांचा जाहीर निषेध करतो किमान आमचं रक्तदान शिबिर तरी होऊ द्यायला पाहिजे होतं कुठेहीच रक्तदान आंदोलन होत नाही रक्तदान आंदोलन कुठेही होत नाही जर आम्ही करत होतो अंध अपंग मुखबधीर एकत्र ये येऊन शेतकरी एकत्र येऊन जर आंदोलन करू दे करत होतो तर ते आम्हाला करून द्यायला पाहिजे होतं परंतु आम्ही या प्रकारचा त्यांच्या बंगल्यासमोर जाऊन जाहीर निषेध केला त्यानिमित्ताने आम्ही हा जाहीर निषेध नोंदवतो